The Indian तत्पर आपल्या हक्कासाठी मी सचिन आपला हार्दिक स्वागत करत आहे. आज आम्ही गोंदिया विधानसभेमध्ये बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार सतीशजी बनसोड यांच्याकडे बसले आहोत. विधानसभेमध्ये विकास झाला आहे का आणि तो विकास झाला आहे तर कशा प्रकारे झाला आहे आणि विकास नाही झाला तर का बरं विकास नाही झाला आहे? कारण की सर हे प्राध्यापक आहेत, सरांच्या राजकारणावर दानका अनुभव आहे आणि एक बहुत मोठे व्यक्तिमत्व आहेत. त्या कारणाने आज वंचितकडून ते उमेदवारी आहे त्यांची. आम्ही जाणून घेऊ की सरांची आतापर्यंत विधानसभेमध्ये जे फिरले, अवघ्या एक दिवस बाकी आहे, विधानसभेच्या फिरताना अनुभव कसा आला, अनुभव येता येता विधानसभेचा विकास पण त्यांनी पाहिला. आज आम्ही त्यांच्यासोबत त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. सर, आज तुम्ही बऱ्याच प्रचारादरम्यान तुम्ही बऱ्याच जागी फिरल्या, त्या पर परीने विधानसभेचा विकास झाला आहे का सर?
विधानसभा क्षेत्रामध्ये फिरत असताना मुख्यतः हे आढळून येते की ग्रामीण क्षेत्रामध्ये जे आमचे गाव एकेकाळी अगदी संपन्न दिसायचे, त्या ठिकाणचे लोक आपल्याला एक आनंदी जीवन जगताना दिसायचे. आज तो संपन्नता किंवा तो आनंद ग्रामीण क्षेत्रामध्ये दिसत नाही. गावचे गाव भकास झालेले आहेत. गावं सोडून लोक बाहेर निघून गेलेले आहेत आणि फक्त एखाद्या सणाच्या वेळेस गाव आपला त्या ठिकाणी आहे म्हणून येतात. अशी एकंदरीत परिस्थिती ह्या दिवाळीच्या सणाच्या समोर जेव्हा आम्ही या संपूर्ण विधानसभेमध्ये फिरलो त्यावेळेस आढळून आली. त्याला कारण आहे की आपल्या ह्या क्षेत्रामध्ये बेरोजगारांना काम नाही आहे आणि बेरोजगारांना काम नसल्यामुळं सुशिक्षित तरुण आणि लेबर, ज्याला आपण म्हणतो मजूर वर्गसुद्धा आज मोठ्या प्रमाणात पलायन करत आहे आणि पलायन करून तो मोठमोठ्या शहरामध्ये जाऊन काम करत आहे. ही जी परिस्थिती आहे ही हानिकारक आहे. मजूर जर दुसऱ्या मोठ्या शहरामध्ये जाऊन काम करत असेल, शेतकऱ्याचे मुलं जर बाहेर जाऊन कमवत असतील तर त्याच्या शेतीवरूनही दुर्लक्ष होत आहे आणि गावाच्या विकासामध्ये जो त्याने हातभार लावला पाहिजेत होता तो हातभारसुद्धा तो लावू शकत नाही. ही परिस्थिती अगदी शर्मनाक आहे आपल्याकरता, कारण पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळात जर आमचे गावं असे उदास दिसत असतील तर नंतर ह्या गावांमध्ये विकास झाला हा आपण कसा समजायचा, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी गावामध्ये मला आढळून आलं की गावांमध्ये प्राथमिक शाळा आहेत, अनेक शाळा बंद पडलेल्या आहेत, काही ठिकाणी शिक्षक नाही आहेत, इमारती गळत आहेत, भकास झालेला वातावरण आहे आणि त्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे, गळतीचं प्रमाण वाढलं आहे. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा आता आर्थिक स्थितीच्यानुसार शिक्षण मिळत आहे. ज्याची स्थिती कमजोर आहे तो गावच्या प्राथमिक शाळेमध्ये शिकत आहे आणि गावमध्येच राहणारा जो संपन्न आहे तो आपल्या विद्यार्थ्याला शहरामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकायला पाठवत आहे. ही जी तफावत निर्माण होत आहे, ह्या तफावतीमुळे आता समाजामध्ये असे वर्ग निर्माण होतील की इंग्रजी मीडियममध्ये शिकणारा एक वर्ग तयार होईल, मराठी माध्यमातून शिकणारा एक वर्ग तयार होईल आणि मग जी जो प्रेमभाव, जी आपुलकी आणि जो एक परिपाठ नसल्यामुळं जो विद्यार्थ्यांच्या एकंदरीत विकासामध्ये जो अडथळा निर्माण होऊन राहिला तो अडथळासुद्धा समोरच्या पिढीला हानिकारक आहे, घातक आहे. याच्यातून वर्ग कलह निर्माण होऊ शकतो किंवा वर्गामध्ये उच्च नीचतेची भावना निर्माण होऊ शकते. ही होऊ नये. स्वास्थ्य केंद्रांची दशा तशीच आहे. स्वास्थ्य केंद्रामध्ये पाहिजे त्या प्रकारच्या सोयी नाही आहेत आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जे पंचायत राज योजना आली आणि त्या पंचायत राज योजनेच्या माध्यमातून ग्रामपंचायतींना जे थोडी आर्थिक सहायता मिळत आहे त्याच्यातून काही नीटनेटका कार्यक्रम गावाच्या क्षेत्रात दिसत आहे, पण तेवढ्याने काही भागणार नाही. जोपर्यंत गाव संपन्न होणार नाही, गावचे लोक हे आम्ही गावातच राहिलं पाहिजे या प्रकारच्या मानसिकतेमध्ये येत नाही, तोपर्यंत गाव आणि देश हा प्रगत झाला असं आपल्याला मानता येणार नाही.
सर, आपण बघत आहोत की महिलांसाठी जे शासनाने लाडकी बहीण योजना काढली आहे, आज सोशल मीडियाच्या माध्यमातून, बऱ्याच टी व्हीच्या माध्यमातून ते जे प्रचार होत आहे, सर त्या दृष्टिकोनाने काय बघताय तुम्ही?
हा प्रचार सरकारी प्रचार आहे. सरकार स्वतःच्या योजनेचा हा प्रचार वैयक्तिक आणि निवडणुकीच्या लाभाकरता घेत आहे आणि ही जी सरकारची सवय झाली आहे ही अगदी वाईट आहे. कारण समाज हा आज मोठ्या प्रमाणात सुशिक्षित झाला आहे आणि सुशिक्षित समाजाला हे लक्षात येत आहे की आमच्या गरिबीचा कशा पद्धतीने उपयोग केला जात आहे, कशा पद्धतीने फायदा घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. अनेक सरकारी योजना आहेत. श्रावणबाळची योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, विधवा विवाह विधवांचा पेन्शनची योजना आहे. या योजनेचे पैसे सहा सहा महिन्यापर्यंत मिळत नाही आणि ह्या लाडली बहीण योजनेचा पैसा सरकारने आगाऊ जर पाठवला तर निवडणुकीच्या समोर सरकारचा उद्देश काय आहे हे सर्वांच्या लक्षात येत आहे. आणि ही जी सवय आहे प्रलोभन देऊन सरकार आजच्या स्थितीमध्ये गावच्या स्त्रियांचे किंवा लाडली बहीण स्त्रियांचे मत खरेदी करण्याचा प्रयत्न करत आहे, असा आमचा सरळ आरोप आहे आणि हा होऊ नये. जर सरकार मदत करत असेल तर ती मदत नसते, ते आमच्या योजनांचा नाही आणि बाकी लोकांचा तो अधिकार आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे. पंधराशे रुपये खूप कमी आहेत, यापेक्षाही दुप्पट तिप्पट मिळाले पाहिजे. पण ते राबवत असताना मतं मिळवण्याचा जो उद्देश आहे किंवा जो स्वार्थ आहे तो समोर येऊ नये. आणि असा जर झाला तर समोर येणारे जे सरकार असतील ते सुद्धा निवडणुकीच्या काळामध्ये अशाच पद्धतीने काहीतरी योजना समोर आणतील आणि मतदान अगोदर जे पैसेवाले उमेदवार आहेत ते खरेदी करायचे, आता सरळ सरळ सरकार ते मतदान खरेदी करत आहे, असा एक वातावरण निर्माण होईल. आणि ह्या लोकशाही करता खूप घातक आहे, मारक आहे लोकशाही करता आहे. आणि धनदांडगे जे लोक आहेत, जे पुंजीपती लोक आहेत, ते पुन्हा शासनामध्ये बसतील. गरीब हा गरीब राहील, श्रीमंत हा श्रीमंत होत जाईल आणि याच पद्धतीचं वातावरण संपूर्ण देशामध्ये हा कायम केल्या जाईल. म्हणजेच स्वातंत्र्य मिळून कोणत्याही पद्धतीचा विकास आपण केला हे म्हणता येणार नाही, कारण मानसिकता तीच आहे. मानसिकता बदलणे गरजेचे आहे आणि मानसिकता काही बदललेली नाही, त्याच्यात आमूलाग्र परिवर्तन होणे गरजेचे आहे. आणि त्याकरता मग शिक्षणाकडे जास्त लक्ष देणे आवश्यक ठरेल. जोपर्यंत शिक्षण आणि बेरोजगारी या दोन मुद्द्याकडे सरकार लक्ष देणार नाही तोपर्यंत देशाच्या आणि ह्या विधानसभा क्षेत्राचा वातावरण कायम असाच राहणार आहे.
सर, आपण फिरता फिरताना बरेच लोकांसोबत चर्चा पण होते. ह्यावेळी विधानसभेवेळी काही नवीन घडणार, काही नवीन परिवर्तन होणार का सर?
परिवर्तन व्हायला पाहिजे, पण परिवर्तन होण्याचे जे चिन्ह आहेत ते कमी दिसतात. कारण मी सांगितलं अगोदरच की समाज आणि मतदार मोठ्या प्रमाणात अशिक्षित आहे आणि अशिक्षित असल्यामुळं
म्हणजे शिक्षणाचा प्रभाव कमी आहे का सर?
शिक्षणाचा प्रभाव कमी आहे आणि वैचारिक पातळी तेवढी वाढलेली नाही आहे. वैचारिक पातळी नसल्यामुळं काय होत असते की मोठ्यांना मानसन्मान देणे अशी मानसिकता निर्माण होऊन गेली. आता ते मोठे कोण, तर जे पैशाने मोठे आहे. गरीब उमेदवाराच्या कुठल्याही ठिकाणी कुठेही स्थान दिसत नाही आणि मोठ्या प्रमाणात गरीब लोक निर्वाचन क्षेत्रात राहतात, श्रीमंतांना ते निवडून देतात. ही जी मानसिकता आहे ही बदलली पाहिजे. कारण श्रीमंत व्यक्ती हा गरिबांचे दुःख, त्यांच्या असलेल्या अडचणी, त्यांच्या असलेल्या समस्या हा कधी जाणून घेऊ शकत नाही आणि त्याने ते भोगलेल्या नसतात. त्याने ते भोगल्या नाही म्हणून तो त्यांच्याकरता काही करायला तयार होत नाही. निवडणुका झाल्या की हे प्रतिनिधी गावापर्यंत कधी जाऊन पोहोचत नाही, त्या लोकांशी कधी संपर्कात राहत नाही आणि गावच्या समारंभांमध्ये थोडीफार वर्गणी देऊन स्वतःला एक मोठा पुढारी म्हणून मिरवण्याच्या आप त्यांचे जे नेमलेले एजंट आहेत, दलाल, त्या दलालाच्या मार्फत असं वातावरण ते निर्माण करतात. आणि ही ही जी संपूर्ण परिस्थिती आहे ही घातक आहे. आणि ही परिस्थिती जर अशीच चालत राहिली तर गुलाम हा गुलामच राहील, गरीब हा गरीबच राहील आणि श्रीमंत श्रीमंत होत जाईल. घराणेशाही सुरू आहे. एक प्रकारे आपण म्हणू शकतो की ह्या प्रक्रियेमध्ये घराणेशाही सुरू आहे की आमदाराचा मुलगा आमदार आणि मजुराचा मुलगा मजूर, खासदाराचा मुलगा खासदार किंवा त्याची पत्नी खासदार होईल आणि बाकी मजूर आणि इतर मध्यमवर्गीय जे लोक आहेत ते आहेत त्याच परिस्थितीमध्ये राहतील. आणि ह्या वातावरण जर आपल्याला नष्ट करायचं असेल तर मतदारांना मग विचारपूर्वक मतदान करणे शिकावं लागेल, महापुरुषांच्या विचारांना स्वीकारावं लागेल, त्यांनी सांगितलेले जे मार्ग आहेत त्या मार्गाकडे जाऊन त्या मार्गावर त्यांना चालावं लागेल. तेव्हा कुठं हळूहळू हा परिवर्तन कदाचित येईल. आणि जर हा परिवर्तन आलाच नाही समजा तर देश स्वतंत्र झाला असं आपण म्हणू शकत नाही. फक्त प्रशासन करते, शासन करते बदलले, प्रवृत्ती मात्र तीच आहे.
आपण बहुजन वंचित आघाडीचे बनसोड सरांसोबत बोलत होतो. द इंडियनवरून गोंदियावरून सचिन बनसोड.